जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये रविवार दिनांक वीस जुलैला समस्त मुस्लिम समाजाने मस्जिद परिचय हा एक सुंदर आणि अतिशय स्तुत्य उपक्रम घेतला आणि या कार्यक्रमात विशेष म्हणजे हिंदूंना आमंत्रित केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून मी सुद्धा त्या मस्जिद कार्यक्रमाला उपस्थित होतो. सुरुवातीला मस्जिदमध्ये प्रवेश करताना मला असं जाणवलं की तिथं फक्त मुस्लिमच समाज नाही आहे, का आपल्या समाजातील सर्व स्तरातील धर्मातील जातीतील लोक तिथं एकत्र आलेले आहे. आणि तेथे एक व्याख्यान चालू होतं. व्याख्याते पारनेरचे डॉक्टर रफिक सय्यद होते आणि रफिक सय्यद यांच्या वाणीतून मला संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांचे विचार ऐकायला मिळाले.
रफिक सय्यद
म्हणजे मला आता या माझ्या मनोगतातनं हेच सांगायचं आहे की आपण आपल्या मस्तकामध्ये असे विचार घेऊन चालतो की मस्जिदमध्ये फक्त मुस्लिम भाईच, मुस्लिमांचंच त्यांच्या धर्माचं खूप मोठं त्याचं प्रवचन करतात किंवा त्याच जातीबद्दल सांगितलं जातं. परंतु आजचा जो कार्यक्रम झाला हा सर्व धर्मियांना संदेश देणारा, जाती धर्मात एकोप्याचं वातावरण करणारा हा संदेश होता. मस्जिद परिचयमध्ये त्यांनी नमाज कसा पढतात आणि नमाज पठणमध्ये नमाज कर नमाज पढताना जे उच्चार उच्चारले जातात ते फक्त अल्लाह अल्लाहमध्ये सर्व धर्मांचा परमेश्वर एकवटलेला आहे असं त्यांचं म्हणणं त्यांनी मनोगतात मांडलं. ते मला भावलं की आपल्या मनामध्ये काही समाजाबद्दल द्वेष भावना, राग, कटुता ही निर्माण होणं स्वाभाविक आहे, परंतु त्याची कटुता, राग, द्वेष हे जर दूर करायचं असेल तर मस्जिद परिचयसारखा कार्यक्रम इतरही धर्मांनी का नाही करावा? इतरही धर्मातील मंदिरात इतर धर्मियांना बोलून त्यांच्या धर्माविषयी का नाही सांगावं? अशी एक सुरुवात मस्जिद परिचयच्या निमित्त मुस्लिम बांधवांनी केली. त्याचं मी माझ्या स्वतःच्याकडनं त्याचं खूप कौतुक करतो आणि उलटं आभार मानतो की एकता निर्माण करण्याकरता हे उचललेलं पाऊल इतिहासात नोंद होईल असं मी मानतो. धन्यवाद.
मस्जिद परिचय हा कार्यक्रम संगमनेर येथे आयोजित झाला होता. त्यामध्ये संयोजकाचा उद्देश होता की आज सध्या आपल्या देशामध्ये, समाजामध्ये हा एकता ही वाढली पाहिजे आणि एकताचा मॅसेज हा ज गेला गेला पाहिजे. कारण सध्या अज्ञानापोटी, शिक्षण पूर्ण नसल्यामुळे किंवा ज्ञानाच्या अभावामुळे अनेक धर्माबद्दल एक दुसऱ्याचे गैरसमज आहेत, ते दूर व्हावे हा हेतू होता. आणि त्या दृष्टीने मस्जिद परिचय हा कार्यक्रम संयोजकांनी आयोजित केला होता. संगमनेर येथील ॲडव्होकेट डॉक्टर गेटे, नंतर खारके सर, क्षत्रिय संजय असे अनेक मान्यवर या ठिकाणी आले आणि त्यांनी हा प्रकार कसा आहे मस्जिद परिचय त्यांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि मूळ प्रश्न मूळ काय आहे इस्लामचे ते सुद्धा त्यांनी जाणून घेतले. कुराण सांगतं की बुवा इतरीय धर्माचा आदर करा, तुमचे जे काय कृती आहे हे तुमच्या मनावर अवलंबून आहे, हे तुमच्या हावभावावरून किंवा ह्याच्यावरून अवलंबून नाही, असा आदेश हा कुराणचा आहे. तर अशा हे सर्व पद्धतीचं एक इतर धर्मीयांचा आदर करा हा एक जो आहे हा मेसेज, हा पैगाम खास देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित झाला होता. आणि इक्बालचा हा एक शेर आहे की तासुब छोड नादान दहर के आईने खाने में. तासुब म्हणजे जातीयता आणि दहर म्हणजे जग. तासुब छोड नादान दहर के आईने खाने में ये तस्वीरें सब है तेरी जिन्हें समझाए बुरा तू. म्हणजे हे जे काय मानव आहे हे सर्व तुझेच प्रतिबिंब आहे आणि हे सर्व एक आहे आणि एकता मानवता हाच सर्व धर्माचा गाभा आहे, मॅसेज आहे, पैगाम आहे. आणि एवढं बोलून मी माझे शब्दाला विराम देतो. चालू आहे.
मी डॉक्टर सुधाकर पेटकर गेल्या पन्नास वर्षापासून ह्या देवी गल्लीमध्ये प्रॅक्टिस करतो आहे. माझ्याकडे अनेक धर्माचे, अनेक जातीचे, अनेक प्रकारचे पेशंट येतात आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारचं म्हणजे आम्ही कुठल्या असा भेदभाव करत नाही. शेवटी तो माणूस असतो आणि मानवामध्ये रक्तसारखंच असतं, हाडंसारखेच असतात, डोळेसारखेच असतात, नाकही सारखं, सगळं सारखंच असतं. त्यांच्यामध्ये काही फारसा काहीच बदल नसतो. परंतु जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम धर्माच्या आधाराने केलं जातं, हे सगळ्यात चुकीचं आहे. तर ह्या निमित्ताने आता जी सर्व धर्म आपली जी हे झाली म मस्जिद परिचय हा जो कार्यक्रम झाला, हा एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम झाला असं म्हणा काय हरकत नाही. कारण मनामनातले भेद दूर करण्याचं काम हे जे आहे हे मस्जिद द परिचय याच्याद्वारे केला जाईल असं मला वाटतं. हा खरं म्हणजे अशा कार्यक्रम नेहमी झाले पाहिजे आणि अशा कार्यक्रमाद्वारे जनजागृती झाली पाहिजे. धर्म हा घरात पाळायचा आहे, धर्म हा बाहेर करायचा नाही आहे. परंतु लोकांनी त्याचं उलटं केलं, घरात धर्म पाळत नाही परंतु बाहेर मात्र धर्म पाळला जातो आणि धर्माच्या नावाखाली तेढ निर्माण केली जाते. तर हे सगळं चुकीचं आहे. आपण त्याला त्याचा आपण निषेध करूया आणि आपण योग्य प्रकारे पुढे जाऊया असं मला वाटतं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.